हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्याची आगळी वेगळी अशी recipe, खूप स्पेशल अशी recipe असणार आहे. काय असणार आहे स्पेशल नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण घेतलेलं आहे काही साहित्य, तर त्यामध्ये आपण घेतलेले आहेत हिरवे वाटाणे, त्यानंतर घेतलेलं आहे आपण फ्लावर आणि त्यासोबतच इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्या सर्व साहित्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर काय असणार आहे स्पेशल नक्की कळेल. तर सर्वात आधी आपण करणार आहोत छोटीशी तयारी. तर त्यासाठी इथे आपण घेतलेले आहे गव्हाचं पीठ. तर बघू शकता एका डिशमध्ये पीठ जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपण घेतलेलं आहे एक वाटी या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ. तर पीठ जे आहे ते आपण चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, त्यासोबतच आपण टाकणार आहोत भरपूर अशी कोथिंबीर. आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते सर्वात आधी आपण कोरडं जे असताना एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी आणि थोडं थोडं पाणी जे आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पाणी जे आहे ते आपण साधं पाणी घेतलेलं आणि पोळी लाटताना जसं आपण कणिक भिजवतो, जसं आपण कणिक मळतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला कणिक जे आहे ते भिजून घ्यायचे आहे. बघू शकता कणकेचा छान असा गोळा जो आहे तो तयार होत आलेला आहे आणि त्यामध्ये आपण टाकलेला आहे 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल आणि तेल टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा पीठ जे आहे कणकेचा गोळा जो आहे तो आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनिटासाठी जे आहे ते आपण झाकण ठेवून छान असं पीठ जे आहे ते आपण भिजून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण करणार आहोत छोटीशी तयारी. ते इथे बघू शकता खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपण टाकलेलं आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, त्यासोबतच टाकलेलं आहे 8 ते 10 लसूण पाकळ्या. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये जिरं आणि हे सर्व मिश्रण जे आहे, हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला खलबत्त्यामध्ये छान अशी भरड जी आहे ती आपण या ठिकाणी काढून घेणार आहोत. तर बघू शकता छानशी अशी भरड जी आहे ती आपली तयार झालेली आहे. पाणी न टाकता छानशी अशी भरड जी आहे ती करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही मिक्सरमध्ये देखील भरड जी आहे ती काढून घेऊ शकता, पण आपण छान अशी युनिक अशी recipe आज बनवणार आहोत. तर इथे बघू शकता इथे एक वाटी या प्रमाणामध्ये हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटाण्याची छान अशी भरड जी आहे ती सुद्धा या ठिकाणी आपण काढून घेतलेली आहे. पाण्याचा अजिबात या ठिकाणी वापर केला नव्हता आणि ही भरड जी आहे ती एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि त्यासोबतच आपण या ठिकाणी घेतलेले आहेत एक वाटी फ्लावर. तर फ्लावर जे आहे ते आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले, वाटाणेसुद्धा आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आणि त्यानंतर फ्लावरची सुद्धा या ठिकाणी आपण जाडसर अशी भरड जी आहे ते काढून घेतलेले आहे. आणि हे सर्व साहित्य जे आहे ते एक एक करून आपण एका डिशमध्ये जे आहे ते काढून घेणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत matarparatha. तर त्यासाठी आपण एक एक साहित्य जे आहे ते तयार करून घेणार आहोत आणि स्टफिंगसुद्धा या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच इथे घेतलेलं आहे एक वाटी किसलेलं गाजर. गाजर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल. एका भांड्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आणि जी आलं लसूण हिरवी मिरचीची जी भरड जी आहे ते आपण काढून घेतलेली ती आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आणि त्यासोबतच इथे 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे जे आहेत ते सुद्धा आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत काही मसाले. तर इथे 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, भरपूर अशी कोथिंबीर टाकून मसाले जे आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता छान असे भाजून झालेले आहेत. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवे वाटाणे, फ्लावर याची जी जाडसर अशी भरड जी आहे जी मिक्सरमध्ये आपण काढून घेतलेली ती यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे सर्व साहित्य जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एक 5 मिनिटासाठी जी आहे ती आपण वाफ काढून घेणार आहोत. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि 5 मिनिटासाठी जी आहे ती वाफ काढून घेतलेली आहे. तर बघू शकता पूर्ण जे आहे हे स्टफिंग जे आहे ते आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. आणि छानसं असं स्टफिंग जे आहे मटार पराठ्याचं ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि बघू शकता छान असं थंड देखील या ठिकाणी आपण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण करणार आहोत पराठ्यांची तयारी. तर इथे बघू शकता कणिकही छान अशी आपली भिजली गेलेली आहे, छान अशी मौसूद झालेली आहे. आणि एक एक करून छोटा छोटा असा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तर बघू शकता कोरडं पीठ जे आहे ते या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. हलकीशी पारी जी आहे ती या ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. पारीचा आकार जो आहे तो आपण देणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला स्टफिंग. तर थोडं थोडं करून स्टफिंग जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यावरती आपण टाकणार आहोत कोरडं पीठ. तर बघू शकता या पद्धतीने कोरडं पीठ जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि हलक्या हाताने आतल्या बाजूला प्रेस करत करत गोलाकार असा आकार जो आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि वरच्या बाजूने वरचं तोंड जे आहे ते आपल्याला आतल्या बाजूने जे आहे ते दाबून घ्यायचं आहे. आणि हलक्या हाताने पराठ्याचं स्टफिंग जे आहे ते आपल्याला बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते पसरवून घेणार आहोत. आणि एक एक करून पराठे जे आहे ते आपण या ठिकाणी लाटून घेणार आहोत. बघू शकता अगदी हलक्या हाताने पराठे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी लाटायचे आहेत किंवा लाटताना स्टफिंग जे आहे ते आपलं बाहेर आलं नाही पाहिजे, यासाठी हे स्टफिंग जे आहे, जे पराठे जे आहेत ते आपल्याला हलक्या हाताने असे लाटून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपले पराठे जे आहेत ते तयार होत आलेले आहेत आणि एक एक करून हे पराठे जे आहेत अशा पद्धतीमध्ये आपण तयार करून घेणार आहोत. तर आज आपण बनवलेले आहे matarparatha recipe. अगदी आगळी वेगळी recipe जी आहे ती आज आपण बनवलेली आहेत आणि अशा पद्धतीमध्ये आपण सर्व पराठे जे आहेत ते लाटून घेतलेले आहेत. तवा गरम करून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूनी पराठे जे आहेत ते आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी पराठे जे आहेत खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपण वापर केलेला आहे बटरचा, तर तुम्ही या ठिकाणी तुपाचा देखील वापर करू शकता. आणि पराठे जे आहेत ते आपल्याला मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीमध्ये एक एक करून पराठे जे आहेत ते आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत आणि अशा पद्धतीमध्ये तयार होणार आहेत आपले matarparatha ही recipe. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपले पराठे जे आहेत खरपूस असे भाजून झालेले आहेत आणि पराठे देखील या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. तर हे पराठे तुम्ही सॉससोबत, दहीसोबत किंवा चटणीसोबत देखील सर्व करू शकता आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेले आहेत आपले matarparatha. तर कशी वाटली recipe नक्की सांगा. Thanks for watching.